आपण चांदवडवरनं निघालो होतो एक क्रेटा घेऊन आणि आपल्याला आता इकडे प्रसाद मंगल कार्यालयामध्ये एक वर्षश्राद्ध आहे. तर पुढचे दोन तीन तास आपण इकडेच थांबणार आहोत. आत्ताशी पाहुणे जमायला सुरुवात झालेली आहे. इकडे एम व्ही पीचं कॉलेज आहे, शाळा आहे. चला आता मस्त गाडीत बसूया, थोड्या वेळ गाडी सावलीला लावून देऊ.
सर्वेभ्यः इदं जलं तस्मै स्वधा नमः. इदं जलं तस्मै स्वधा डाव्या. इदं जलं तस्मै स्वधा नमः. इदं जलं तस्मै स्वधा नमः. इदं जलं तस्मै स्वधा नमः. पात्र उचलून डाव्या हातात घ्या.
तर मित्रांनो, आपण आता पोचलो आहोत गंगापूर रोड नाशिकला आणि इकडे वरती चालू आहे कार्यक्रम. मी वरती जाऊन आलो, मस्त चहा वगैरे झाला. आता खाली चौपाळ्यावरती आपण टाइमपास करूया. तुम्हाला इकडे गार्डन दाखवतो, त्यानंतर मस्त न्यूजपेपर वाचत बसू. पुढचे दोन तीन तास आपल्याला इकडेच बसायचं आहे. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. रोज वेगळी गाडी, काल क्रिएस्टा होती, आज क्रेटा आहे, उद्या अजून कुठली तरी असेल. त्याचे पैसे मिळतात आणि फिरायला मिळतं. आपलं स्किल योग्य ठिकाणी वापरायचं, मस्त रिलेशन्स तयार होतात. आता आज जी गाडी आपण आणली आहे ते आमचे आदरणीय बोरसे डॉक्टर आणि आमच्या मुलांना मी तिकडे घेऊन जात असतो. या रिलेशनचा फायदा होतो, अत्यल्प दरामध्ये उपचार होत असतात. तर असं काहीसं आयुष्य या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. आता मस्तपैकी इकडे गार्डन वगैरे आहे, चला बघूया आपण. विटेवरी खूप सुंदर अशी बाग आहे. आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण मस्त मोठ्या मोठ्या मळ्यांमध्ये झाडं लावतो. शहरामध्ये कमी जागेमध्ये अशी सुंदर अशी बाग फुलवलेली आहे. मन प्रसन्न होतं. त्यामागे भरपूर मेहनत घ्यावी लागते. पाणी रोज घालायचं. किती छान बाग आहे बघा. रक्तामध्ये उसळ्या दाखदरारा, शिवराय शब्दाची आन आम्हाला, वैऱ्याच्या रक्ताने गड भिजवू, जिंकून दाखवू ध्वज भगवा. ना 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 ना.
भरपूर झाडं बघितले. आता आपण पेपर वाचत बसू. दिव्य मराठी, पंधरा मार्च दोन हजार चोवीस सकाळ. असे दोन पेपर आहेत. आता दोन्ही पेपरचा आपण आता भुगा करून टाकू. पान ना पान वाचत बसू त्याचा.
काय करेल काय सांगता येत नाही.
आणि ते गॅरेजवाल्याला फोन लावून घेतला, झंझट नाही पुन्हा. तर मित्रांनो, आपण आता जाऊन आलो आहोत गंगापूर रोडला प्रसाद मंगल कार्यालयाला. तिकडे कार्यक्रम झाला वर्ष श्राद्धाचा. मग नाशिकमध्ये जरा एक दोन ठिकाणी खरेदी झाली आणि मग आपण आता आलो आहोत धात्रक फाटा. तर आता इकडे एखादा तास इकडे जाईल आपला, मग आपण पुन्हा चांदवडकडे जाऊयात. तर असं काहीसं रुटीन असतं. काल आपण केदराई मातेला पूर्ण दिवसभर होतो. परवा दिवशी परवा आपण केदराई मातेला होतो. काल आपण नवरदेव घेऊन फिरलो रायपूर ते आडगाव, आणि आज आपण नाशिकला आहोत. कल देखते क्या होगा. तो स्टेट येऊन मस्त व्हिडिओ एन्जॉय करा आणि तुमचं पण लाईफ शेअर करा माझ्यासोबत. भेटूयात चांदवडला. चालायचं रस्ता सांगा मला.
हा.
सांगा.